3720 FDSB
3700.
3720 55 3800.
चांगला भाव गेला आज, एकदम भारी. अजून थोडीफार सुधारणा पाहिजे का? बरं आहे. प्रकारचा बारीक साईज माल पाहू शकता मित्रांनो, 2000 रुपये क्विंटल, 2000 रुपये क्विंटल, 2000 रुपये क्विंटल. माऊली नमस्कार. आज किती बीट आणलं होतं? 6 कटे. काय भाव गेला बीट? 3050 रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी? समाधानी हा का?
पैसे लागेल तेवढे पैसे झाले आता.
आलं रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता बीट.
झाले
धन्यवाद. गावाचं नाव सांगा. सिन्नरकर. नमस्कार. काहीतरी बोला ना, काय भाव गेला आज बीट आपलं?
3400, 3300, 3100.
एकदम भारी, चांगला माल. याच्यावरती पण भाव आहे का दादा?
याच्यावरती नाही आता.
हां, 35 का किती?
झाला भाऊ. 34.
3400 रुपये.
नाही, 34.
34. धन्यवाद, धन्यवाद दादा.
येईन का आमचा फोटो?
मग येईल ना दादा, नक्कीच येईल. 2350 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा बारीक साईज माल पाहू शकता. 2350. 4200 रुपये क्विंटल. गावाचं नाव काय? मुसळगावच्या आत. 4200 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. फौजा व्हेरायटी. कोणती व्हेरायटी आहे? किती माल आणला होता आज? काय भाव गेला? 3000. 3000 रुपये क्विंटल अशोका व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता. माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका कळवणच्या आत. भाव घ्यायला लागतात ना मला. 3800 रुपये क्विंटल. ही कोणती व्हेरायटी हो दादा? सेमिनास. 3800 रुपये क्विंटल. 3800. तुमचा काय भाव गेला?
5000.
काय सांगता?
हा.
ही कोणती व्हेरायटी?
जे के खुशी.
मुस्कान ना?
हा, जे के खुशी.
जे के मुस्कान ना? ही नवीन आली का?
हा, नवीन व्हरायटी.
5000 आहे का? लेबल बघू, लेबल बघू.
हा,
5000 रुपये क्विंटल.
महाल तालुका. दादा, काय भाव गेले शेंगा? हा, 5000. कोणती व्हेरायटी? खांडवा.
खांडवा, खांडवा.
धन्यवाद दादा. 5000 रुपये क्विंटल खांडवा व्हेरायटी. माऊली, तुमचा काय भाव गेला? 5500. गावाचं नाव काय?
धोंडाळपाडा, दिंडोरी.
तालुका? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
आज आहे 5-6 पर्यंत.
6000पर्यंत. धन्यवाद.
7,000.
7071. गावाचं नाव काय दादा?
सराड, सराड.
तालुका सुरगाणा. धन्यवाद. 7100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा वाटाणा पाहू शकता मित्रांनो. चला, बरा गेला नाही? धन्यवाद. आता काय डाऊन झालं ना. ही कोणती ज्वाला का?
हा.
दादा, काय भाव गेली? 2200.
2200.
कुठले, गाव कोणतं आपलं?
लिंगामा.
तालुका?
कळवण.
धन्यवाद दादा. ज्वाला मिरची 2200 रुपये क्विंटल. ओके, हिचा भाव कमी. अच्छा, 23, 33, 34 हे कशाचे भाव आहेत पण? तलवार मिरची ना? जास्तीत जास्त किती आहे? 3400. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका सिन्नर. धन्यवाद दादा. चांगले गेले. चला,
आहे ना.
ज्वेलरी आहे.
ज्वेलरी.
हां, 3905. गावाचं नाव काय?
जांबुटके.
तालुका दिंडोरी.
तालुका दिंडोरी.
धन्यवाद, धन्यवाद बाबा. 3905 रुपये ज्वेलरी. घ्या आता काय बांधून. चांगला भाव गेला. आशेवाडी. थोडा दादा थांबव एक मिनिट. 2400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा वाल. तुमचं गाव कोणतं?
मडके.
तालुका दिंडोरी. भाऊचा गेलेला आहे 2500 रुपये क्विंटल. आपल्या आशेवाडीचे शेतकरी आहेत. आहे का दादा लेबल? एक मिनिट. 2505. Okay okay. आशेवाडीचे शेतकरी आपले.
काय आता विकायला न्यायचं आहे का तुम्हाला?
नाही, तुमचं नाही घेत. आहे का लेबल? द्या ना फक्त. काय भाव गेला? 2800.
50.
धन्यवाद दादा. गावाचं नाव काय? खतवड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. 2850. ओके, धन्यवाद दादा. 2650 रुपये क्विंटल. हा एकदम कमीत कमी भाव गेला का हो दादा? हा काय जुना माल आहे म्हणून का? ठीक आहे, धन्यवाद. कुठपर्यंत बाजारभाव झाले आज चांगल्या मालाचे? 35.
25-30, 25-30.
ओके, धन्यवाद. 2650 रुपये क्विंटल जुना माल मित्र, वालपापडी. हां माऊली, हा काय भाव गेला?
27.
27. ओके, हा कवळा आहे म्हणून कमी भाव गेला. तुमचं गाव कोणतं?
निगडोळ. निगडोळ.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. 27.
27.
2850 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2850 रुपये क्विंटल. आज जरा भाव घसरले का काय?
हा.
भाव कमी झाले का काय? हा किती गेला? 3400, 34.5.
3450. 34.5.
एकदम भारी. तुम्ही आशेवाडीचे का?
आशवाडीचे.
धन्यवाद दादा. आता पुढची चक्कर केव्हा?
आता 2 दिवसांनी.
2 दिवसांनी. धन्यवाद. चला, आज किती माल आणला होता?
एकच पोत नाही.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
शिरसा.
तालुका?
कळवण.
कळवणच्या आत. काय भाव गेला?
3500, 3500.
3500. धन्यवाद. 850 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लहान साईज माल आहे. 850 रुपये क्विंटल. माऊली, व्हेरायटी कोणती होई?
ही सेंट वर आहे.
मीडियम साईज माल. आज किती कोणी आणला दादा?
30 गोणे आणल्या.
चांगला भाव गेला हा आज, एकदम भारी.
हो, चांगला गेला.
अजून थोडीफार सुधारणा पाहिजे का बरं आहे?
सुधारणा तर शेतकऱ्याला काय किती <laughs> पण सुधारणा चांगली.
आज चांगली आहे. काय भाव गेला आज?
1450 गेली.
ओके, धन्यवाद दादा. आता लेबल पाहतो, ठेवून देतो. 1450 रुपये. दादांचं गाव आहे गोंदे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. धन्यवाद. सांगा ना मला दुसरं
2080.
तर नवीन नाव सांगताय तुम्ही का व्हेरायटी नवीन आहे काय माहिती. 1600 रुपये क्विंटल BC 86 variety मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1600 रुपये क्विंटल.
बोला बोला बोला.
बोला बाबा. सेंट व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. किती गोणे आणले आज?
14 आहे.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
दापूर, दापूर, सुंदर दापूर.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. ओके, धन्यवाद.
ते शिवून घे.
घ्या 1700 आहे का लेबल?
लेबल कुठे आहे?
1705. ओके, धन्यवाद दादा. ओके. अच्छा, अशा प्रकारची मेथी मित्रांनो 905 रुपये शेकडा. जास्त वाढली का हो? जोडी एकदम भारी आहे मित्रांनो. 1 किलो प्लस 905 रुपये शेकडा. 1500, 1500 का हो? 15 रुपये, 1500 रुपये शेकडा, 1500 रुपये शेकडा. अशा प्रकारची 1 किलोपर्यंत मेथी पाहू शकता मित्रांनो.
2100 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची मेथी पाहू शकता, 2100 रुपये शेकडा. थोडी लहान मोठी जुडी आहे मित्रांनो, 1 किलो प्लस जुडी आहे काय काय. 2100 रुपये शेकडा, 1 किलो प्लस जुडी, 2100. 1800 रुपये शेकडा. अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो, 1 किलोपर्यंत जुडी आहे शेपू, 1800 रुपये शेकडा,
जाऊ दे रे, शेतकरी काय दांदळ करतो.
1800 रुपये शेकडा. 2420, 2400 रुपये, 2400 गेली ना? ओके. 1 किलोपर्यंत जुडी आहे मित्रांनो, 2400 रुपये शेकडा. शेपू 24 रुपये झाला लिलाव, 2400 रुपये शेकडा, चांगला भाव गेली.
200 भरा राजा बघता आपल्याला पक्की. हो करा 1000 रुपये.
काय किती दिवस घ्यायचे? 1600 रुपये शेकडा, 1600. अशोका कोथिंबीर 1 किलोपर्यंत जुडी मित्रांनो, 1600 रुपये शेकडा. गावठी कोथिंबीर मित्रांनो अशा प्रकारची 1600 रुपये शेकडा, 1600. 700-800 ग्राम जुडी आहे, 1600 रुपये शेकडा.
बोल बोल.
काय रे
2705,
अय शेतकरी,
2705 रुपये शेकडा. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो.
अरे पहिला वक्कल आहे.
गावठी कोथिंबीर मित्रांनो अशा प्रकारची 3000 रुपये शेकडा सारखा, 3000 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे. 4000 एकदम भारी. काय माहीत त्यांना ऑर्डरच असेल पुढं. 4000 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी मित्रांनो. चायना कोथिंबीर 1700, 1700 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारचा कांदा पाहू शकता.
2200 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
मोंडा भरला पण होईना तू तिकडं.
2200 रुपये शेकडा. 2700 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
अहो तो कांदा फिरून द्या म्हणलो.
कांदा 2700 रुपये शेकडा.
85, 37, 5, 3710, 15, 3720. FDSB 3720, 3750, 3800, 805, 3850, 855, 860, 865, 870, 75, 880, 85, 890, 95, 39, 39, 55,
3700. हा
60, 39, 60, FDSB 3900, 3900, 3905, 3910, 15, 3950, 3950, 3960, 65, 3970, 4000 रुपये, 4005, 4010, 4015, 4020, 4020. सोनावणे पुढचा 4000 रुपये. चार झाले का तीन आहे?
4020.
चार झाले बस.
4020. ओके. 3500.